फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. कोकणात सध्या होळीची म्हणजेच शिमगोत्सवाची मोठी धूम सुरू आहे. जसा गणेश चतुर्थी सणाला तळ कोकणातील चाकरमानी रजा काढून आपल्या गावी आपल्या घरी येतो, त्याचप्रमाणे होळीचा सण साजरा करायला तो आपल्या मूळ गावी हजर राहतो. होळी सणात तळ कोकणातील बघितलं आपण तर रत्नागिरी जिल्ह्यात ग्रामदैवताची पालखी प्रत्येक घरोघरी जाते. ही देवाची पालखी म्हणजे आपल्या गावाचे आराध्य दैवत, आपले ग्रामदैवत आपल्या अंगणी आपल्या घरी येतोय या आनंदाने घरातील लहान सहान अगदी आनंदून जातात. पालखी खांद्यावर घेऊन यजमान देवाच्या भक्तीत तल्लीन होऊन नाचतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र पालखी नाचवली जात नसली तरी ग्रामदैवताचे निशाण प्रत्येक घरी जाते. सोबत ग्रामदैवताच्या देवळाचे मानकरी आणि सोबती असतात. देवाचे निशाण म्हणजेच खुद्द ग्रामदैवतच आपल्या घरी आलं आहे या भक्तिभावाने या निशाणाची पूजा अर्चा केली जाते. होळी हा सण हिंदू धर्मियांचा, त्यामुळे सिंधुदुर्गात देवाचे निशाण हे गावातील प्रत्येक हिंदू बांधवांच्या घरी जाते. पण भक्तीला धर्माचे बंधन नसते ही शिकवण देणारी परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील गिर्ये गावी आजही पाहायला मिळते. मागील वर्षानुवर्षे गिर्ये गावातील आरिफ शेठ बगदादी यांच्या घरी दरवर्षी होळीचे निशाण येते. आरिफ शेठ यांचे वडील जैनुद्दीन शेठ बगदादी हे दानशूर वृत्तीचे, आंबा बागायतदार असलेले आणि राष्ट्रीय काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते असलेले जैनुद्दीन शेठ यांच्यावर काँग्रेसच्या सर्वधर्म समभाव आणि सहिष्णुतावादाचा मोठा पगडा होता. त्याच वृत्तीने त्यांनी दशक्रोशीत हिंदू धर्मियांशी अत्यंत सलोख्याचे संबंध जपले होते. वडील जैनुद्दीन शेठ यांच्या याच विचाराचा वारसा त्यांची पुढील पिढी आरिफ शेठ बगदादी आणि नातू मुफीद चालवत आहेत. जैनुद्दीन शेठ बगदादी यांच्या काळापासून पूर्वापार होळीचे निशाण घरी येणे, त्याची पूजा अर्चा आणि नंतर ग्रामदैवताला गाराणे घालणे ही प्रथा आजही आरिफ शेठ बगदादी यांच्या घरी सुरू आहे.
संपूर्ण राजकारणात
होळीमध्ये गोमूचा नाच हा तर कोकणात अत्यंत फेमस. पुरळ कळंबाई येथील सुप्रसिद्ध खेळे होळी सणात आरिफ शेठ बगदादी यांच्या घरी जाऊन आपला खेळ सादर करतात. संपूर्ण बगदादी कुटुंब अत्यंत आदराने आणि भक्तिभावाने या सर्वांचा मनोभावे मान राखत त्यांची सेवा करतात. सध्या हिंदू मुस्लिम समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याची जणू स्पर्धाच लागलेली आपणास दिसत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरिफ शेठ बगदादी यांच्या घरी होळीचे निशाण जाण्याची परंपरा जपणे, होळीच्या निशाणाची बगदादी कुटुंबियांकडून मनोभावे होणारी पूजा अर्चा आणि बगदादी यांच्या घरी होळीचे होणारे खेळ असो, हीच खरी मानवतेची शिकवण आहे. बगदादी कुटुंबियांचे हे उदाहरण म्हणजे आजच्या घडीला धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांच्या डोळ्यात मानवता धर्माचे घातलेले अंजनच म्हणावे लागेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.